बघा, इथं सिटी स्पाईन चौकामध्ये एक वडापावची खासियत आहे बघा. चविष्ट असलं तर इथं बघा, इथं घंटी वाजवायची. म्हणजे घंटी बेल वाजले की तुम्हाला चव कशी आहे ते हे इथे बेलमध्ये सांगल्या जाते. तुम्हाला चव लागली तर बेल वाजवायची. कशी काय आहे बघा. आम्ही तर चव घेतलं नाही, पण बेल वाजवून टाकून दिली. बघा, आम्ही टेस्ट आणि चविष्ट आहे बघा सिटी स्पाईन चौकामध्ये या ठिकाणी. बघा, वडापाव झालेले पॅक आता. बघा, हे इथं घेत आहे. अरे बघा मित्रांनो, चालले, टेस्ट लागली बघा. हे बघा, इथे एक वडापावची कसं आहे, जर टेस्ट लागलं तर घंटी वाजवायची, असं एक त्यांनी घंटी लावलेली आहे बघा. हो, टेस्ट जर वडापाव असेल तर घंटी आहे बघ. तेच आहे वडापाव बघा मित्रांनो. बघा, हे दुकान आहे बघा. आमचा सुमित चाललेला आहे वडापाव घेऊन. बघा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. हमरा गाडी किधर है रे बाबा? चलो आम्ही. बघा, सुमित गाडी चाललेली आहे. जरा गाडी चालू करू द्या, गाडी चालू करू द्या.
तीन वडापाव, नाही, एक, दोन, तीन मोमोज एक आणि पाणीपुरी एक आणि मोमोज एक, वडापाव एक, दोन. चला.